नमस्कार मंडळी, मी संगीता. मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळ ते पाच वर्षाच्या मुलामुलींचे बोरन्हाण केले जाते. वर्षभर साजरे होणारे सण म्हणजे आपल्या धकाधकीच्या जीवनातून मिळणारा थोडासा विसावा. रूढी परंपरा जपणं हाच आपल्या पूर्वजांचा हेतू असावा. मकर संक्रांत जेवढी नवविवाहितांसाठी महत्त्वाची असते तेवढीच ती आपल्या मुलाबाळांसाठी सुद्धा महत्त्वाची असते. या बोरन्हाणाने बाळाला, मुलांना, मुलींना काय लाभ होतो ते बघूया. मंडळी, बोरन्हाण हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यानंतर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा एक सोहळा आहे. या संस्काराबरोबरच शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा पण समावेश यात केला जातो. अगदी तान्हं बाळ ते पाच वर्षापर्यंतच्या मुलामुलींचे बोरन्हाण केलं जातं. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची नाळ जोडली जाते. तर मंडळी, आपण आज बोरन्हाणाविषयी माहिती बघणार आहोत. बोरन्हाण म्हणजे काय, बोरन्हाण का करतात, बोरन्हाण करण्यामागचे शास्त्रीय कारण काय, ते का करतात, कधी करतात, कसं करतात, त्याच्यासाठी लागणारे साहित्य काय आणि ते करण्याची पारंपरिक पद्धत काय, ही सगळी माहिती आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आता बोरन्हाण का घालायचे त्याची एक आख्यायिका आहे. आख्यायिका अशी आहे की करी नावाचा राक्षस होता. राक्षसाची वाईट नजर दृष्टी पडू नये म्हणून सगळ्यात आधी बाळकृष्णावर हे बोरन्हाण केले गेले आणि तेव्हापासून सगळ्यात लहान मुलांचे बोरन्हाण करायला सुरुवात झाली असे म्हणतात. आणि शास्त्राप्रमाणे पाहिले तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी, त्यांना मजा यावी यासाठी ते वेचून खावी याची संधी दिली जाते. त्यात बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश असतो. याच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात आणि पुढील वातावरणासाठी शरीर सुदृढ बनतं, असं या मागचं शास्त्रीय कारण आहे. आता चॉकलेट, गोळ्या, बिस्किटांपेक्षा फळं जास्त ठेवावी. तर मंडळी, बोरन्हाण कधी करावं तर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत तुम्हाला जसा वेळ असेल त्याप्रमाणे बोरन्हाण केलं तरी चालतं. आता बोरन्हाण कसे करावे तर बोरन्हाण करायच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमच्या दारासमोर छानशी रांगोळी काढा. आजूबाजूच्या सगळ्या छोट्या मुलांना बोलवा. त्याबरोबर जे छोटं बाळ आहे किंवा जी छोटी मुलगी आहे तिला छान काळ्या रंगाचा फ्रॉक किंवा कपडे घाला. मुलगा असेल तर त्याला छान ड्रेस घाला, हलव्याचे दागिने घाला, एक पाट घाला, त्या पाटाभोवती रांगोळी काढा, त्या पाटावर छोट्या बाळाला बसवा. जर ते छोटं बाळ अगदीच छोटं असेल, बाळ असेल तर ते आईने किंवा मामाने किंवा आजोबांनी मांडीवर घेतलं तरी काही हरकत नाही. छोट्या मुलांना मजा यावी म्हणून तुम्ही छोटे छोटे गेम्स पण घेऊ शकतात. मग बाकीची मुलं गोल करून बसवावीत. आता आई, आजी, मावशी, काकू किंवा शेजारच्या बायका बोलवून बाळाला औक्षण करायचे आहे.
औक्षण झाल्यावर जो खाऊ बनवून ठेवलेला आहे, म्हणजे एका भांड्यात चुरमुरे, बोरं, हरभरे, उसाचे काप असे सगळे एकत्र करून ठेवलेले असेल, ते बाळाच्या डोक्यावर हळूहळू तीन वेळा टाकायचे आहे. प्रत्येक स्त्रीने ते तीन तीनदा करण्याचा सगळ्यांना मान द्यायचा आहे. बोरन्हाण घालताना बाळाला लागणार नाही अशा बेताने वजनाने हलक्या पण आकर्षक आरोग्यवर्धक गोष्टी बोरन्हाणात वापरल्या जातात. जसे की चुरमुरे, लाया, हलव्याचे दाणे, बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबेरंगी गोळ्या, बिस्किटं, चॉकलेटचाही समावेश त्यात केला जातो. या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचायचा असतो. या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि आपल्या बाळाला किंवा मुलीला या खेळाची गंमत वाटते. हे बोरन्हाण घालताना बाळांचा साज नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा, मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. काळा रंग उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळे कपडे वापरतो आणि बाळालाही काळ्या रंगाचे कपडे खूप उठून दिसतात. काळ्या रंगाच्या कपड्यावर पांढऱ्या रंगाचे हलव्याचे दागिने किती छान गोंडस दिसतात ही मुलं. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, बांगड्या, वाकी असे हलव्याचे दागिने घातले जातात. हे हलव्याचे दागिने घरीसुद्धा करू शकतात किंवा मार्केटमध्ये सुद्धा इझिली अवेलेबल असतात. आणि अशा प्रकारे बाळाचा कौतुक सोहळा होतो. हा सोहळा पार पडल्यानंतर मात्र संध्याकाळी झोपण्यापूर्वी बाळाचे दृष्ट काढायला विसरू नका. आता लेकूरवाळ्या महिलांना हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करावा. यात तुम्ही एखादी स विधवा बाई असेल तरी तिला सुद्धा तुम्ही हळदी कुंकवाला बोलवू शकतात, कारण सामाजिक बदल आपण आपल्या घरापासून करायला पाहिजे, हो की नाही? त्यांना तिळगुळ द्या. असा सुंदर सोहळा आपण साजरा करायचा आहे. आता मंडळी, बोरन्हाण कोणी कोणी घालावं तर ज्यांच्या घरात पाच वर्षापर्यंत मुलं आहे, मुलगा किंवा मुलगी असू दे, ते या बाळासाठी बोरन्हाण घालू शकतात. हे बोरन्हाण संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत करू शकतात. जर काही जणांना दरवर्षी करायला जमलं नाही तर एक ते पाच वर्षापर्यंत कुठल्याही एक वर्षी केलं तरी चालेल, दरवर्षी केलं तरी चालेल. हलव्याचे दागिने घालून हा सण साजरा करावा. बाजारात खूप प्रकारचे दागिने आलेले आहे, जे आवडतील आणि बाळाला सूट होतील असेच दागिने आपण आणायचे आहे आणि हा बोरन्हाणाचा विधी करायचा आहे. आता हे बोरन्हाण ग्रुप करून सुद्धा करतात. की ज्यांची घरं लहान आहेत, मुलांना बोलवू शकत नाहीत, ते ह्या ग्रुपमध्ये सुद्धा करू शकतात. हे बो बोरन्हाण एका ग्राउंडवर केलेले आहे, त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेले आहे. बोरन्हाणाच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी आपण दान धर्मसुद्धा करू शकतो. यावेळी दान केले तर ते आपल्या घरातील मुलाबाळांसाठी ते चांगले असते. दानधर्मामध्ये तिळगुळ या गोष्टी, अजून थंडीचे कपडेसुद्धा आपण दान करू शकतो. ब्लँकेट, शॉल या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण दान करू शकतो. मकर संक्रांतीत दानाचे खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. दान केल्याने पुण्य लाभते, मुलाबाळांना सुद्धा पुण्य लाभते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की बोरन्हाण म्हणजे काय, ते का करतात, त्यामागची आख्यायिका बघितली, त्यामागचे शास्त्रीय कारण काय ते बघितले, बोरन्हाण कधी घालावे ते क कसे घालावे ते सुद्धा बघितले, बोरन्हाणासाठी काय काय साहित्य लागतं ते सुद्धा पाहिले आणि ते किती वर्षापर्यंतच्या मुलांचे करतात ते पण पाहिले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमच्या मुलांचे बोरन्हाण केले का? केले असेल तर उत्तमच आणि नसेल केले तर नक्की एकदा बोरन्हाण घाला. एक मज्जा म्हणून करायला काहीच हरकत नाही, हो की नाही? आजच्या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होईल अशी मी आशा करते. धन्यवाद.